परभणी शहरातील डॉक्टर विजय कदम यांनी अत्यंत गुंतागुंतीची अशी शस्त्रक्रिया यशस्वी केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आलाय. अत्यंत अवघड गुंतागुंतीची अशी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्याने परभणीतील डॉक्टर विजय कदम यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. परभणी शहरातील नीरज हॉटेल परिसरातील कदम हॉस्पिटल या ठिकाणी डॉक्टर विजय कदम यांचा सन्मान करण्यात आलाय. दोन दिवसांपूर्वी सामाजिक चळवळीत सक्रिय कार्यरत असलेले शिक्षक यशवंत मकरंद यांच्या मुलाच्या हाताला मोठी आणि जीवघेणी दुखापत झाली होती. रक्तस्राव तर झालाच, पण हातात असलेली महत्त्वाच्या रक्तवाहिनीला गंभीर दुखापत झाली. या अवस्थेत त्याला डॉक्टर कदम यांच्या दवाखान्यात दाखल करण्यात आलं. महत्त्वपूर्ण असलेली आणि परभणीत फक्त डॉक्टर विजय कदम हेच करू शकत असलेली जटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. त्यामुळे एका नवतरुणाचा जीव वाचलाय. हाताच्या नसांना दुखापत झाल्यानं इतकी अवघड असलेली शस्त्रक्रिया डॉक्टर विजय कदम यांनी केल्याने सामाजिक बांधिलकी कृतज्ञता व्यक्त करत त्यांचा यशवंत मकरंद आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी यथोचित सन्मान केलाय आणि आभार मानले. तर यावेळी उपस्थितांनी डॉक्टर विजय कदम यांचे आभार मानले असून परभणीवासियांनी मला सेवेची संधी दिली आणि भरभरून प्रेम दिलं. कर्मभूमी असलेल्या परभणीसाठी मी असंच काम सातत्यानं करत राहील, असं यावेळी विजय कदम.
आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये कदम हॉस्पिटल अर्थात डॉक्टर विजय कदम हे नाव सर्वांना परिचित आहे. अतिशय शल्य चिकित्सा करून त्यांनी आपल्या परभणीकरांना सर्वांना ज्ञात असलेले आंबेडकरी चळवळीतील तसेच शैक्षणिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात ज्यांचा अतिशय वावर आहे, विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे ते राज्य सचिव आहेत, असे यशवंत भीमराव मकरंद सर यांच्या चिरंजीव यां अविरत यांचा एक अपघात झाला होता. त्यांच्या हाताला एक काच लागला होता आणि एक अतिशय अवघड असं ऑपरेशन या ठिकाणी परभणीमध्ये ते अपेक्षित नव्हतं, परंतु परभणीमध्ये फक्त डॉक्टर विजय कदम सर यांच्यामुळे ते शक्य झालेलं आहे. आणि त्या प्रित्यर्थ परभणीतले विविध संघटनांचे जे आपले मान्यवर आहेत, आज आम्ही तिथं येऊन त्यांचा विशेष सत्कार करत आहोत.
सर, एक सांगा की आता परभणीमध्ये मेडिकल कॉलेज झाले, अजून एक मेडिकल, तरीसुद्धा अनेक पेशंटला रेफर करावं लागतं. अतिशय अवघड शस्त्रक्रिया. आता आपण फोटो पाहिलेत की सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हे ऑपरेशन केलं.
ही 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 ही
काय काय आव्हान कराल सर परभणीकरांना?
तेच सरांशी चर्चा झाली आमची सरांशी आमची चर्चा झाली आणि त्यांना म्हटलं मी की सर, परहॅप्स तुम्ही जर नसते तर काय?
काय? अच्छा.
तर सर म्हणाले, अनफॉर्च्युनेटली मी जर नसतो तर सर तुम्हाला नांदेड, औरंगाबाद, हैदराबादला जावं लागलं असतं.
जी.
म्हणजे आपल्या परभणीकरांची किती दुर्गती आहे. दोन दोन मेडिकल कॉलेजेस आहेत, परंतु तितके असताना सुद्धा तज्ज्ञ डॉक्टरची इथं फार कमी आहे.
अच्छा.
ती कमी डॉक्टर कदम सरांच्या माध्यमातून ती पूर्ण होत आहे. हे आपल्या परभणीकरांना एक फार हायसा आहे. आणि त्या प्रित्यर्थ आपल्या सर्व परभणीकरांच्या वतीनं आ, सर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमच्या पुढील कार्यालाही शुभेच्छा आणि तुमच्या हातून असंच एक जीवनदानाचं काम होत राहो आणि मकरंद परिवाराला जो एक अ, मुलाच्या माध्यमातून नवीन संजीवनी भेटली त्याबद्दल मकरंद परिवाराच्या वतीने तुमचे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद सर.
ॲक्च्युली या सर्जरीला मायक्रोव्हास्क्युलर सर्जरी म्हणतो. याच्यामध्ये पेशंटच्याला जेव्हा काच लागला हाताला अविरतच्या, तर त्याची एक अल्नार आर्टरी आणि अल्नार नर्व ही इंज्युअर झाली. अल्नार आर्टरी म्हणजे हाताचा मेन ब्लड सप्लायच्या दोन आर्टरीपैकी एक आर्टरी आहे. तर त्या आर्टरीला इंजुरी झाल्यामुळे प्रोफ्यूज अशी ब्लिडिंग, म्हणजे प्रोफ्यूज ब्लिडिंग म्हणजे ट जी सहजासहजी थांबवणं शक्य नाही अशी ब्लिडिंग सुरू झालेली होती. तर तिला मग तातडीने शस्त्रक्रिया करून आपण ती रक्तवाहिनी वापस जोडली, ती नर्व वापस जोडली, जेणेकरून ती ब्लिडिंग त्याच्यामुळे थांबली.
जी.
अदरवाईज समजा ही ब्लिडिंग अशी जर कंटिन्यू राहिली तर पेशंटच्या जीवाला धोका होता.
अच्छा, अ- अशा अनेक शस्त्रक्रिया आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून सातत्य केलं, काय सांगाल सर परभणीकरांना?
अं, की मी परभणीकरांचा आभारी आहे.
जी जी.
मला सेवेचा संधी इथं भेटते आणि येस, माझी सर्व्हिस जेवढा माझ्याच्यानं होईल तेवढ्या चांगल्या पद्धतीने देण्याचा मी प्रयत्न करतो.
जी. सर, चॅनलच्या वतीने शुभेच्छा सर आपल्याला.
Thank you.
Okay.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.